पाठवा, दरवाजा खोला, काय घा- घाबरू नका, मदत करतो. ऐका मॅडम, मदत करतो.
तो मुलगा आला नाही.
मुलगा आला नाही अजून. तो मुलगा कुठे गेलाय? त्याच्या घरचे फोन लागले, त्याच्या घरचे फोन लागले, एफ आर दिले, किडनॅपिंग केलंय. आता ऐका, तुम्ही तुमच्या वकिलाला फोन लावा, मिस्टरांना लावा फोन. मला माहीत आहे सगळं, सगळं मला सगळ्यांना कळालंय, पेपर जाहीर झाला, मला माहीत आहे. आता जास्त ते ते गेलं, मला माहिती आहे. गेलं गेलं मला माहिती आहे ते. फक्त आम्हाला सहकार्य करा, आम्ही सहकार्य करू, तुम्हाला त्रास देणार नाही, बस विश्वास आमचा.
आप चतुर्शृंगीला ते इथे येत आहे.
फोन करा, बोला ना, चतुर बोला ना, आमच्यावर चतुर शिंगाल चला, या पुढे चला, बोला ना. तुम्ही तुमच्या गाडीत बसा, आमच्यावर करा. हा, आम्ही थांबतो इथे.
आम्ही इथेच थांबतोय.
नाही, आम्ही येतो थांबतो. बोला वकिलाशी, बोला वकिलाशी, बोला ना. मी बोलतो लागत वकिलाशी, तुमच्या वकिलाशी बोला ना. तुम्ही फोन करा. नाही, आम्ही इथे थांबणार बघा. जाऊन द्या परत, जाऊन द्या परत परत ना, तसं आम्ही गाडी करणार, तुम्ही सहकार्य करत नाही अशी गाडी करणार.
यांचा नंबर घ्या, किती वेळात येत आहे विचारा.
किती वेळ देणार आहे?
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी आहे I P S आहे ती?
देऊन द्या, माहिती आहे.
एक मिनिट.
मग
काय नंबर आहे? काय आहे नंबर?
तुम्ही मदतच करत नाही.
नंबर बोला, नंबर सांगा ना
तुम्ही पा- बाहेरच्या पाहुण्यांना आले तरी उघडत नाही तुम्ही.
हॅलो,
नंबर सांगा मॅडम, मॅडम नंबर सांगा, मॅडम नंबर सांगा. हो मॅडम, तुम्हाला मदत करतो मी, ऐका ना, माझ्यावर विश्वास आहे ना.
हे मी काय म्हणतो, ऐक ना.
नंबर द्या, नंबर द्या, नंबर द्या, नंबर द्या.